Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. Nagpur Lok Sabha मतदारसंघाचे महायुती उमेदवार केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या लोकसंवाद यात्रेचे नागरिकांद्वारे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसरात रस्त्यावर जागोजागी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. गडकरींच्या रथावर पुष्पवृष्टी करून त्यांना औक्षवंत करण्यात आले. यावेळी नागरिकांद्वारे प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती.
नमस्कार. आज दिनांक 2 एप्रिल 2024ला आमच्या पन्नासे लेआउटमध्ये श्रीमान गडकरी साहेबांची पदयात्रा निघाली. भव्य रॅली होती. येत्या 19 तारखेला आपल्या सगळ्यांना त्यांना भरपूर मताधिक्याने जिंकवायचं आहे.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.